श्री स्वामी समर्थ किचन टिप्स. आळूची हटून भाजी करण्यासाठी आळूची पाने स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आणि आळूचे देठही फेकून न देता सोलून घ्यायचे आणि बारीक चिरून घ्यायचे. आता एका कुकरमध्ये चिरलेली अळूची पाने व देठ, अर्धा ग्लास पाणी, पाव चमचा मीठ, पाव चमचा इतकी चिंच, अर्धा चमचा गूळ घालावे. याच कुकरमध्ये एका वाटीमध्ये किंवा पाणी पिण्याच्या स्टीलच्या ग्लासमध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे शिजण्यासाठी ठेवावे. कारण आपण अळूची भाजी मिक्सरमध्ये वाटताना डाळ आणि शेंगदाणे पण वाटले जातील, म्हणून ते एकाच कुकरमध्ये वेगळे शिजायला टाकावे. आणि ज्या ग्लासमध्ये हरभरे आणि शेंगदाणे शिजायला टाकले आहे त्या ग्लासवर छोटीशी डिश झाकण ठेवावी, म्हणजे शिट्ट्या झाल्या तरी त्यातील डाळ व शेंगदाणे ग्लासच्या बाहेर सांडत नाहीत. आता कुकरचे झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या घ्याव्यात. गॅसवर कढई गरम करण्यास ठेवावी. 2 पळी तेल, जिरे, आलं, लसूण, हिरवी मिरची पेस्ट यांची पेस्ट घालून परतून घ्यायचे आणि आळूची भाजी मिक्सरमध्ये वाटून तेलामध्ये फोडणी द्यायची. उकडलेल्या हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणेही घालावेत. आवडत असेल तर खोबरेही पातळ चिरून घालावे. खूपच चवदार अशी अळूची भाजी तयार होते. अळूची भाजी खाल्ल्यामुळे आपल्या पोटात जर चुकून एखादा केस गेला असेल तर तो पोटाला चिटकून बसतो. अळूची भाजी खाल्ल्यामुळे तो केस बाहेर पडतो. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर.